माँ जिजाऊंच्या जन्मोत्सवानिमित्त जिल्ह्यात महास्वच्छता अभियान. जिल्हा परिषद परिसराची सर्व विभाग प्रमुख व कर्मचाऱ्यांनी केली स्वच्छता. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्या मार्गदर्शनात राजमाता माँ जिजाऊ यांच्या जन्मोत्सवानिमित्त 12 जानेवारी रोजी संपूर्ण जिल्ह्यात हा दिवस कर्तव्य दिन म्हणून साजरा करण्यात येणार आहे. या अनुषंगाने तारीख 11 रोजी जिल्हा परिषद बुलढाणा परिसरामध्ये सर्व विभाग प्रमुख व कर्मचाऱ्यांनी महास्वच्छता अभियान राबवून साफसफाई केली आहे. 12 जानेवारीला जिल्ह्यातील प्रत्येक गावात सुद्धा महास्वच्छता अभियान राबवले जाणार आहे. याची सुरुवात आज जिल्हा परिषद बुलढाणा येथून करण्यात आली. यावेळी जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी भाग्यश्री विस्पुते यांच्यासह सर्व विभाग प्रमुख, सर्व कर्मचारी संघटना, जिल्हा परिषद कर्मचाऱ्यांनी या महास्वच्छता अभियानात सहभाग नोंदविला. यावेळी सर्व कार्यालयात सुद्धा करण्यात आली. 12 जानेवारी रोजी जिल्ह्यातील प्रत्येक गावात महास्वच्छता अभियान राबवण्यात येणार असून त्यामध्ये सार्वजनिक ठिकाणांची स्वच्छता, पिण्याच्या पाण्याची ठिकाणाभोवतीचा परिसर स्वच्छता, सर्व शासकीय कार्यालय, शाळा, अंगणवाडी, प्राथमिक आरोग्य केंद्र या ठिकाणची परिसर स्वच्छता, प्लास्टिक वापराचे मोठ्या प्रमाणावर दुष्परिणाम होत असून त्याबाबत जाणीव जागृती करणे व प्लास्टिक संकलन मोहीम राबवणे, गृहभेटी, ग्रामस्थांना स्वच्छतेची शपथ देणे आदी उपक्रम राबवण्यात येणार आहेत.
आपला बुलढाणा जिल्हा राष्ट्रमाता जिजाऊंचा जिल्हा म्हणून ओळखला जातो आणि त्यांच्या जन्मोत्सवाच्या निमित्ताने संपूर्ण जिल्हाभर सर्व ग्रामपंचायती, वाड्या वस्त्यामध्ये आपण स्वच्छता अभियानाचं आयोजन उद्या त्यांच्या जन्मदिनाच्या निमित्ताने केलेलं आहे आणि त्याची सुरुवात आज या ठिकाणी सर्व कर्मचारी संघटनांच्या माध्यमातून जिल्हा परिषदमध्ये आपण साफसफाई करून आणि कार्यालयाची साफसफाई करून आपण सुरुवात केलेली आहे. हेच सफाई अभियान आपल्याला पूर्ण जिल्हाभर उद्या राबवायचं आहे.
आज दिनांक 11 जानेवारी रोजी जिल्हा परिषद बुलढाणा अधिकारी कर्मचारी परिवाराच्या वतीने एक स्वच्छता मोहीम राबविण्यात आली. त्यामध्ये जिल्हा परिषद परिसरातील व जिल्हा परिषद इमारतीच्या मागील सर्व कचरा स्वच्छता मोहीम राबवून या ठिकाणी आम्ही निर्मूलन केलेलं आहे. आता उद्याच्या कार्यक्रमासाठी सर्व आमचे सहकारी सुसज्ज आहेत आणि एक वेगळा संदेश जावा हा आमच्या जिल्हा परिषद परिवाराचा हेतू होता. उद्याच्या रक्तदान शिबिरासाठी मी माझ्या सर्व सहकाऱ्यांना आवाहन करत आहे की रक्तदान करा आणि राष्ट्रीय कार्यात सहभाग नोंदवा.